सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान आज देखील राज्यातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सविस्तर माहिती अशी की पुढील 2 दिवस राज्यात पावसाचा जोर काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील राज्यातील काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र पोळ्यापासून 2 सप्टेंबरपासून राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. तर जाणून घेऊयात आज रात्रीचा हवामान अंदाज. मित्रांनो, आज रात्री मध्यरात्रीला विदर्भातील काही भागांमध्ये पाऊस वाढू शकतो. यामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये मध्यरात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. फक्त ढगाळ वातावरण मात्र काही भागांमध्ये निर्माण झालेले पाहायला मिळू शकते. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्यरात्री 12 ते 1च्या नंतर काही भागात झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र आज रात्री देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागाला हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री देण्यात आला आहे. तर सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये मात्र पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.